तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो विषय आहे महाराष्ट्र होमगार्ड भरती दोन हजार चोवीस पोलीस व्हेरिफिकेशन आवश्यक आहे का? तर या विषयावर भरपूर सारं कन्फ्युजन होतं. आपलं जे माहितीपत्रक आहे त्या माहितीपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आवश्यक आहे, शारीरिक चाचणीच्या वेळेसुद्धा आवश्यक आहे आणि कागदपत्र पडताळणीच्या वेळेसुद्धा आवश्यक आहे. त्या कारणामुळे डेट जवळ येत आहे, काही विद्यार्थ्यांचे व्हेरिफिकेशन निघत नाही आहे, त्या कारणामुळे त्यांनी आता कसं करायचं हा सर्व विषय होता. त्या कारणामुळे यामुळे सर्व गोंधळ झालेला होता. आज आपण काय केलं आहे की सर्व डिटेल स्टेप बाय स्टेप व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत एकदम व्यवस्थित माहिती तुम्हाला मिळणार आहे. व्हेरिफिकेशन आवश्यक आहे का, कधी आहे आणि कुठे आहे. ठीक आहे, तर सुरू करू आपण. मी जे थंबनेलमध्ये लिहिलेलं आहे त्या थंबनेलमध्ये आहे की तुम्हाला तुमच्या होमगार्ड कार्यालयाचा, ज्या जिल्ह्यात तुम्ही राहता त्या जिल्ह्यातील होमगार्ड ऑफिसचा जो मोबाईल नंबर आहे, हेल्पलाईन नंबर आहे, तो तुम्हाला आधी नोट करून घ्यायचा आहे. हा आधी नोट करून घ्या, नंतर आपण पुढे जाऊ यामध्ये. तर बघा, यामध्ये आहे अहमदनगरचा जिल्हा, अहमदनगर दोनशे एक्केचाळीस तेवीस चोवीस पाचशे तेरा आहे. बघा, तुम्हाला आता याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट तुम्ही घ्या आणि स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुमचा जिल्हा ज्या ठिकाणी आहे ते तुम्ही चेक करून बघा. आणि हा नंबर तुम्हाला इथं बघा, एक मिनिट, हा नंबर आहे, हा नंबर तुम्हाला इथं नोट करून ठेवायचा आहे. अहमदनगरचा आहे, त्यानंतर अकोला आहे, त्यानंतर वाशिम आहे, त्यानंतर अमरावती आहे, त्यानंतर औरंगाबाद आहे, त्यानंतर होमगार्ड भंडारासुद्धा आहे, होमगार्ड गोंदियासुद्धा आहे. आता हे नंबर अशासाठी आहेत की तुम्हाला कुठली अडचण जर येत असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता. मी आज यापैकी दोन तीन नंबरवर संपर्क साधलेला आहे. काही नंबर बंद आहेत, तुमच्या जिल्ह्याचा नंबर तुम्ही चेक करून बघा सुरू आहेत का ते. आणि मी त्यासोबत चौकशी सविस्तर केलेली आहे, त्याची रेकॉर्डिंग आपण शेवटी लावू शक्यतो जर ते जमलं तर. आणि नेमकं काय झालं तुम्हाला मी ते सुद्धा सांगणार आहे. तर हा पहिली गोष्ट तुम्हाला हे तुमच्या जिल्ह्याची जे हेल्पलाईन नंबर आहेत हे आधी तुम्हाला नोट करून घ्यायचे आहेत. स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. चला पुढे जाऊ आपण. कुठपर्यंत आलं आहे आपलं होमगार्ड गोंदिया, ओके, गोंदियापर्यंत आलेलं आहे. त्यानंतर बघा बुलढाणा, त्यानंतर आहे बीड. बघा हा बुलढाणा आहे, बुलढाणा, बीड, गडचिरोली, सॉरी हा बुलढाणा आहे, हा बीड आहे, त्यानंतर हा चंद्रपूर आहे, त्यानंतर धुळे आहे, त्यानंतर नंदुरबार आहे. बघा इकडे मी टिक करत नाही, तुम्हाला नंबर लक्षात येणार नाही तो. त्यानंतर आहे गडचिरोली आहे, त्यानंतर जळगाव आहे, त्यानंतर होमगार्ड जालना आहे. ठीक आहे, हे इथं मी क्लिक करत नाही. हा तुमचा तो स्क्रीनशॉट तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे नंबर तुमच्याकडे नोट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघू आपण पुढच्या. त्यानंतर आहे होमगार्ड बीड झालेलं आहे, लातूर, त्यानंतर नांदेड, त्यानंतर आहे नागपूर, त्यानंतर नाशिक आहे, त्यानंतर उस्मानाबाद आहे, त्यानंतर परभणी आहे, त्यानंतर हिंगोली आहे. ज्या जिल्ह्याच्या व्हॅकन्सी अजून निघालेल्या नाही तिथं तिथंसुद्धा तुम्ही या नंबरवर चौकशी करू शकता की व्हॅकन्सी कधी निघणार आहेत. बाकीच्या सर्व व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर हिंगोली झाल्यानंतर आहे होमगार्ड बीड यांचे कार्यालय, बीड, रायगड, रत्नागिरी, त्यानंतर सांगली आहे, त्यानंतर सातारा आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर सोलापूर आहे, त्यानंतर ठाणे आहे. तर हे जे नंबर आहेत हे या ऑफिसचे नंबर आहेत, यावर तुम्ही चौकशी करू शकता. कुठल्याही गोष्टीची हेल्पलाईन नंबर हे आहेत. यातले भरपूर नंबर बंद आहेत, हे तुम्हाला मी आधीच सांगतोय. तुमच्या जिल्ह्याचा नंबर तुम्ही डायल करून बघा, जर लागला तर फार चांगला आहे. मी या दोन तीन नंबरवर कॉल करून बघितलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा आहे सातारा, सिंधुदुर्ग. हा त्याचा दोन झिरो दोनशे सतरा हा कोड असतो. बघा आता हा सातारा आहे तर साताऱ्याचा जो कोड आहे तो झिरो दोनशे एकवीस बासष्ट हा कोड आहे. त्यानंतरचा मोबाईल नंबर आहे, लँडलाईन नंबर आहे ते, त्या कारणामुळे असा प्रॉब्लेम येऊ शकते की बंद वगैरे असू शकतात. त्यानंतर बघा सातारा झालेला आहे आपलं, त्यानंतर सिंधुदुर्ग झालेला आहे, home guard Solapur, home guard Thane, home guard Wardha, home guard Yavatmal. हे सर्व तुम्हाला डिटेल जे नंबर आहेत ते नंबर तुम्हाला आता यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, ज्या जिल्ह्यात तुम्ही आहेत त्या जिल्ह्यात इथपर्यंत तुम्हाला हे नोट नोट करून ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आता बघा आपल्याला काय बघायचं आहे, व्हेरिफिकेशन महत्त्वाचं आहे का? तर ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय बघावं लागणार आहे बघा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजून जाईल सर्व. स्टेप बाय स्टेप तुम्ही जर गेले तर तुम्हाला समजून जाईल की व्हेरिफिकेशन कधी लागते, काय लागते. हे बघा आता याचा जो विषय आहे साताऱ्याचा, हा विषय आहे साताऱ्याचा अर्ज भरण्याचा जो कालावधी आहे, होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस, जिल्हा निहाय माहितीपत्रक, जाहिरातीकरता खालील लिंकवर. ओके, ठीक आहे. उमेदवारांना नोंदणी सातारा जिल्ह्याचे जे अर्ज भरण्याचा जो कालावधी दिलेला आहे त्यांनी तो किती दिलेला आहे, तर तो दिलेला आहे पंधरा सात ते एकतीस सातपर्यंत याची डेट गेलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर नांदेड बघा, नांदेडची आहे चौदा आठपर्यंत डेट आहे. त्यानंतर रत्नागिरीची आहे चौदा आठपर्यंत, जळगावची आहे चौदा आठपर्यंत, चंद्रपूर दहा आठपर्यंत आहे, यवतमाळ सतरा आठपर्यंत आहे, सिंधुदुर्ग चौदा आठपर्यंत आहे, चौदा आठ, हिंगोली चौदा आठ, अमरावती पाच आठ, बीड सोळा आठ, धाराशिव चौदा आठ दोन हजार चोवीस, वाशिम आहे सव्वीस सात दोन हजार चोवीस. ओके. त्यानंतर बघा आपल्याला पुढचा विषय आहे आपला वाशिमपर्यंत आपण आलो होतो. भंडारा सोळा आठ आहे, नंतर आहे नंदुरबार, नंदुरबार आहे चौदा आठ, त्यानंतर गडचिरोली आहे चौदा आठ, रायगड आहे सोळा आठ, लातूर आहे सोळा आठ, पुणे अकरा आठपर्यंत आहे, सांगली चौदा आठ, नाशिक चौदा आठ, कोल्हापूर चौदा आठ, वर्धा पंधरा आठ, संभाजीनगर चौदा आठ, नागपूर चोवीस आठ, जालना सतरा आठ, अकोला सतरा आठ, अहमदनगर सतरा आठ आणि बुलढाणा सतरा आठ, मुंबई चौदा आठ. ओके, ठीक आहे. आता हे सर्व आपले झालेले आहेत लास्ट डेट. बघा लक्षात घ्या, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख. आता या मुद्द्यावर महत्त्वाचे आहे. ओके, चला, सर्वांना आपल्याला माहिती आहे की होमगार्ड भरती निघाली नऊ हजार जागेची. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याची माहिती आपण पाहिलेली आहे, महिला किती आहेत, पुरुष किती आहेत, ते माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यानंतर आता जी स्लाईड आपण बघितलेली आहे डेटची, लास्ट डेटची, तर ती बघा, ती महत्त्वाची डेट आहे तुमच्यासाठी. त्यातून तुम्हाला समज समजणार आहे व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला किती वेळ लागणार आहे काढण्यासाठी. तर माहितीपत्रकात काय सांगितलेलं आहे की आपण जी स्लाईड पाहिलेली आहे त्या स्लाईडमध्ये सांगितलेलं आहे की लास्ट डेट, अर्ज भरण्याची लास्ट डेट किती आहे हे सांगितलेलं आहे. आणि माहितीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की अर्ज सबमिट केल्यानंतर जेव्हा अर्जाची छाननी होईल, तुम्हाला आधी अर्ज सबमिट करायचे आहे, त्यानंतर अर्जाची छाननी होईल आणि त्यानंतर तुम्हाला शारीरिक चाचणीसाठी बोलावण्यात येईल. त्या कारणामुळे टेन्शन घ्यायचं नाही आहे, भरपूर वेळ तुम्हाला मिळणार आहे पोलीस व्हेरिफिकेशन कॅरेक्टर सर्टिफिकेट काढण्यासाठी. ओके, त्यासाठी तुम्हाला ती लास्ट डेट मी सांगितलेली आहे. लास्ट डेट जर चौदा आठ आहे तर चौदा आठ नंतर ते फॉर्मचं जे हे करणार आहेत माहितीपत्रक जम म्हणजे ते कुठले फॉर्म चुकले किंवा कुठले फॉर्म बरोबर आहेत, त्यानंतर अर्जाची ते छाननी त्यावेळेस करणार आहेत आणि छाननी केल्यानंतर तुम्हाला ते शारीरिक चाचणीसाठी बोलावणार आहेत. त्या कारणामुळे अजिबात घाई करायची नाही, शांततेत पोलीस व्हेरिफिकेशन काढायचं आहे. त्यानंतर खाली काय दिलेलं आहे बघा, आणि त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन काढायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ओरिजिनल प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बघा, दोन तीन ठिकाणी मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की दोन तीन ठिकाणी मी फॉर्म होमगार्ड कार्यालयाला कॉल केलेला आहे आणि त्यांनी त्यांच्यासोबत या विषयावर चौकशी केलेली आहे की ही जी सध्याची परिस्थिती आहे तर हे व्हेरिफिकेशन तुम्हाला आधी लागते का नंतर लागते. तर त्यांनी मला क्लिअर सांगितलेलं आहे की व्हेरिफिकेशन शारीरिक चाचणीच्या वेळेस लागत नाही आहे. पुन्हा एकदा ऐका, पोलीस पडताळणी प्रमाणपत्र हे शारीरिक चाचणीच्या वेळी लागत नाही असं तिथल्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी फोनवर जेव्हा मी बोललो त्यांच्यासोबत त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एका विद्यार्थ्याचीसुद्धा कमेंट्स आली होती की सर मी पुणे जिल्ह्याचा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये होमगार्डचं तिथं तिथं तर मागितलेलंच नाही आहे त्यांनी कॅरेक्टर सर्टि सर्टिफिकेट सध्या. परंतु एक दुसरी कमेंट आली होती की मी या कार्यालयाला फोन केला आणि त्यांना विचारलं याबद्दल, तर त्यांनी सांगितलं की सध्या तुम्हाला शारीरिक पडताळणीसाठी, शारीरिक चाचणीसाठी पोलीस व्हेरिफिकेशनची गरज नाही आहे असं त्यांनी मला क्लिअर सांगितलेलं आहे. मी दोन तीन ठिकाणी फोन केला, दोन तीन ठिकाणीसुद्धा मला तेच माहिती आली. त्यांना मी हे सुद्धा म्हटलं की सर माहितीपत्रकामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की शारीरिक पडताळणीच्या शारीरिक चाचणीच्या वेळेस हे जे व्हेरिफिकेशन आहे हे आवश्यक आहे, तर ते म्हणले नाही तसं काही नाही आहे, पात्र जेव्हा विद्यार्थी झाल्यानंतर आम्ही ते मागणार आहोत, त्या कारणामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. जर ते ब व्यवस्थित एडिट वगैरे झालं तर मी हे जी रेकॉर्डिंग आहे तीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी जॉईन करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा आता सर्व तुमच्या लक्षात आलेली आहे प्रोसिजर होमगार्डची. अजून काही विषय आहेत ते येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण क्लिअर करणार आहोत. जसं की काही होमगार्डचं जे ड्युरेशन आहे, याचा जो कालावधी आहे हा किती असतो, काय असतो, या विषयावर सुद्धा आपण बोलणार आहोत. तर त्याची जोपर्यंत आपल्याकडे माहिती येत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करणार नाही. जेव्हा माहिती आपल्याकडे आली, उपलब्ध झाली, तेव्हा मी तो डिटेल व्हिडिओ तुमच्यासमोर अपलोड करणार आहे. ओके, आता तुमच्या लक्षात आलेलं असेल व्हेरिफिकेशन हे आवश्यक नाही आहे असं त्यांचं सांगणं आहे, परंतु तुम्हाला जे नंबर दिलेले आहेत मी सुरुवातीला, तुम्हीसुद्धा कॉल करा आणि तुम्हीसुद्धा त्यांना विचारा की सर माहितीपत्रकामध्ये दिले दिलेलं आहे आणि आता आम्हाला हे गडबड होणार आहे काढायची, तर काय नेमकं करायचं. तुम्हालासुद्धा ते तेच सांगतील कदाचित आणि हेच प्रोसिजर असते जवळपास. ही कमेंट व्यवस्थित वाचून घ्या आणि पुढील दोन ऑडिओ क्लिप ऐकून घ्या.
हॅलो.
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 हां, नमस्कार सर.
हां, नमस्कार नमस्कार.
होमगार्ड ऑफिस?
हां, होमगार्ड ऑफिस.
सर, एक इन्क्वायरी करायची होती की हे आपलं जे होमगार्ड भरती सुरू आहे सध्या, तर यामध्ये जे माहितीपत्रक जे आहे ना सर आपलं, तर माहितीपत्रकामध्ये त्यांनी जे पोलीस व्हेरिफिकेशन आहे हे फिजिकलसाठी येताना सांगितलेलं आहे.
हां, बोला. हो. नाही नाही, त्याची काही गरज नाही. ते नंतर त्यांचं पा पात्र झाल्यानंतरची गोष्ट आहे ती.
हो का सर?
हां, पात्र झाल्यानंतर आम्ही कळू ना, त्याच्यानंतर मग ते व्हेरिफिकेशन मागवू आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे शा म्हणजे फिजिकलसाठी आवश्यक नाही आहे सध्या व्हेरिफिकेशन.
हां. नाही, सध्या तर नाही आहे ते तिची.
अच्छा, नाही सर का अच्छा अच्छा.
मेडिकलची लागेल बघा. हां हां.
कन्फ्युजन असं होतं आहे सर की ते माहितीपत्रकामध्ये दिलेलं आहे त्यांनी.
हां, नाही ठीक आहे ना, ते नंतर मागवता येईल आपल्याला पात्र झाल्यानंतर. जे पात्र होतील त्यांचं मागवू आपण.
ओके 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 ठीक आहे.
हो.
Thank you thank you.
Okay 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 okay.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार सर, होमगार्ड ऑफिस.
हां, बोला.
सर, एक इन्क्वायरी करायची होती होमगार्ड भरती संदर्भात.
हां, बोला.
सर, सध्याच्या परिस्थितीमध्ये हे जे भरती सुरू आहे तर याला हे पोलीस व्हेरिफिकेशन जे मागितलेलं आहे, तर हे सर कंपल्सरी आहे फिजिकल चाचणीच्या वेळेस की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस आवश्यक आहे?
हां. हां, नाही नाही, उमेदवार सिलेक्शन झाल्याच्या नंतर लागेल ते.
पण सर, माहिती पत्रकामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की बाबा शारीरिक चाचणीच्या वेळेस लागेल.
नाही नाही, तसं नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Thank you sir.
हो.
Okay.